तरच आपली सत्ता येणार. म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चल त्या सागर बंगल्यावर येतो, तुझ्या गाडीत दम आहे ना, थांब तू सागर बंगल्याला. तुला बळी पाहिजे ना महा, मी बळी द्यायला तयार आहे, चल तुला बळी पाहिजे ना, मी येतो. पण मराठ्यांच्या डोक्यावर ओबीसी आरक्षणाचा गोळा टाकतो, नाही तर तुला सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करावं लागणार आहे. दोन्हीपैकी एक एक तर माझा मुर्दा वापस पाठव, नसता तुला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून मराठ्याला ओबीसीत आरक्षण द्यावं लागेल. त्याशिवाय देवेंद्र फडणवीस तुला आता सुट्टीच नाही, तुला आता सुट्टीच नाही. आता यांनी तुम्हाला 12-13 मुद्दा सांगतो आणखीन काय काम केलं. यांनी नारायण राणे बोलायचा नसून त्याला विरोधात घालायला लावलं, बळच बोलायला लावलं. छगन भुजबळ यांनीच पुढे घातलं छगन भुजबळ. सदावर्तेला ह्याच देवेंद्र फडणवीस पुढे घातलं. कारण श्रद्धेय शब्द माणूस कोणाला वापरत असतो माहिती आहे तुम्हाला? अति जीवाच्याला. तो सदावर्ते त्या देवेंद्र फडणवीसला म्हणत असतो श्रद्धेय देवेंद्रजी फडणवीस साहेब. बघा भाषणात तुम्ही इतक्या आपुलकीनं जीवाच्या माणसाला माणूस बोलतो, त्याला पुढे घातले. आता इथे याचिका करता झाला तेच बरं. त्याच्या याचिकेत कोण दाखल करतो अर्ज? तर सरकारचा ऍडव्होकेट जनरल, ज्याला गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय अर्जच करता येत नाही, तो अर्ज करतोय. खाजगी याचिका करत्यात अर्ज सरकारला करता येत नसतो तरी केला आणि कोर्टाला निर्णय बदलायला लावला. मग मी कालपासून त्या कोर्टात सुद्धा सलाईन तोडून टाकल्या. अरे ज्या सरकारचं त्या न्यायालयाचा सन्मान ठेवला, सलाईन घेतल्या, त्यांनी आमच्याकडून बी बोलायला पाहिजे, सरकारकडून बी बोलायला पाहिजे. कारण कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे ही जबाबदारी सरकारची. तुम्ही नीट समजून घ्या मी काय काय सांगतो. कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, जाळपोळ नाही झाली पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे ही जबाबदारी सरकारची. तर ही जबाबदारी कोणी घेतली? कोर्टाने. कोर्ट कसं काय घेऊ शकतो? कोर्ट कधी घेणार? उदाहरणार्थ तुमच्या गावावर सांगतो, तुमच्या गावात जर सरपंच नसला तर सरपंच होईपर्यंत ग्रामसेवकने काम करायचं असतं, म्हणजे प्रशासक बसला. तसं या राज्यात विधानसभा अस्तित्वात आहे, विधान परिषद अस्तित्वात आहे, राज्यपाल अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री अस्तित्वात आहे, सरकार अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, पालकमंत्री अस्तित्वात आहे. बोलवतो काही नाही तो उठून जाईल. इथं मराठ्यासाठी जे चाललाय टीव्हीवर दिसासाठी बळबळ नका करू. इथं सगळं अस्तित्वात आहे, तरीही न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक.
मग न्यायालयाने निर्देश द्यायचे. न्यायालय असं कसं काय करू शकतं? मग कायदा तर सगळ्यासाठी सारखा आहे. न्यायालय मराठ्यांना एक न्याय देणार आणि सरकारला एक देणार. सरकारला सांगायला का रोग आला त्यांना की तुमची जबाबदारी आहे, त्यांचा एक प्रश्न सोडवा, मग अधिसूचना कशाला काढली? नसता कायदा सुव्यवस्था बिघाडी नाही पाहिजे, हे न्यायालयाचं काम आहे. न्यायालय आम्हाला एकट्यालाच सांगतो, म्हणजे ही कोणती सिस्टम आहे तुमची? हे एक काम झालं. दुसरं, त्याचं असं म्हणणं आहे की मराठ्यांचा 75 वर्षात जे मिळालं नाही ते हरामखोर पोरांनी मिळवून दिलं. बघा बरं का, अरे यार उठून लावर कोण रे. 75 वर्षाच्या पोरांनी जे आपण दिलं नाही ते ओबीसीतलं आरक्षण जवळपास 1.25 करोड लोकांना मिळवून दिले. दुसरं, आपण 10% दिलं हे पोरग ते मान्य करत नाही, आपला अपमान झाला. तिसरं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला लावलं, लाव म्हणतोय आणि हे लावायलाच लावेल. मग आता हैदराबादचं गॅजेट घ्यावं लागेल, केसेस मागे घ्यावं लागतं. आणि हे पोरग जवळ जिवंत आहे तवर मराठीत एक फुटू शकत नाही असं ते म्हणतो. आणि मराठीने एक केलं तर मराठ्याला आरक्षण दिलं, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावं लागेल, नसता काय करायचं काटा करा, मी पोलीस सांभाळतो. हे कशावर सांगतो तुम्हाला माहिती आहे का?